नमस्कार. हिंदू संस्कृतीमध्ये बरेच सण साजरे केले जातात. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून हिंदू दिनदर्शिकेची म्हणजेच हिंदू नववर्षाची सुरुवात होते. हाच दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. गुढी म्हणजे ध्वज किंवा तोरण आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा. गुढीपाडवा हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोव्यासह दक्षिण भारतातही साजरा केला जातो. गुढीपाडवा साजरा करण्यामागे भरपूर अशी कारणे आहेत. याच दिवशी ब्रह्मदेवाने काळ आणि सृष्टीची निर्मिती केली आणि तसेच या सृष्टीसाठी लागणारे देव, दानव, गंधर्व, रोग, आजार, उपचार इत्यादीचीही निर्मिती केली. त्यामुळे गुढीला ब्रह्मध्वज म्हणतात. ब्रह्मपुराणानुसार गुढी ही ब्रह्मदेवाच्या ध्वजाचे प्रतीक आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे शालिवाहन राजाची. शालिवाहन राजाने सहा हजार मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावर पाणी शिंपडून त्या मातीच्या सैन्यात प्राण भरला. त्या सैन्याच्या मदतीने राजाने शत्रूचा म्हणजे शकाचा पराभव केला. शालिवाहन राजाच्या विजयाचे प्रतीक म्हणून त्याच्या प्रजेने घरोघरी गुढी उभारली. शालिवाहन राजाने शकास सुरुवात केली आणि शकाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवाचा एक संदर्भ द्वापार युगात देखील मिळतो. उपरिचर नावाच्या राजाला इंद्राने एक कळकाची काठी दिली होती. उपरिचर राजाने इंद्राच्या आदरार्थ ती काठी जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नववर्ष प्रारंभीच्या दिवशी त्याने तिची पूजा केली. हे बघून अन्नराजांनी देखील काठीला शेला वगैरे लावून तिचा शृंगार करून तिची पूजा केली. आणखी एक आख्यायिकानुसार प्रभू श्रीराम त्यांच्या पत्नी माता सीता आणि भाऊ लक्ष्मण सहित अयोध्येत परतल्यानंतर त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि त्या राज्याभिषेकाच्या स्मरणार्थ गुढीपाडवा सण साजरा केला जातो. या सर्व आख्यायिकानुसार गुढी म्हणजे ब्रह्मध्वज उभारणे हे आनंद, विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आता हा ब्रह्मध्वज म्हणजेच गुढी कशी उभारावी हे जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी घर साफ करून दारासमोर रांगोळी काढून घर सजवावे. दाराला फुलांचे, आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. घरातील देवाची पूजा झाल्यावर सूर्योदयानंतरच घराबाहेर गुढी उभारतात. सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी किंवा बांबू घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या काठीस हळदी कुंकवाचे पट्टे ओढावेत. नंतर त्याच्या निमुळत्या टोकावर रेशमी वस्त्र किंवा साडी, कडुलिंबाचा डगळा किंवा कडुलिंबाच्या पानांची माळ, फुलांची माळ, साखरीचे कंकण आणि गाठीची माळ या सगळ्या गोष्टी एका सूत्राने पक्क्या बांधून त्यावर कलश उपडे घालावे. त्या कलशावर स्वस्तिक काढावे. गुढी ही गृहप्रवेशद्वारासमोरच उभारावी. गुढी उभारण्याआधी ती जागा धुवून पुसून घ्यावी.
खाली पाट ठेवावा, त्यावर धुतलेले अथवा कोरे वस्त्र अंथरावे, त्याच्यासमोर रांगोळी काढावी. सगळ्यात आधी गणपती बाप्पाला प्रस्थापित करावे. म्हणजे पाटावर आधी विड्याच्या पानावर सुपारी ठेवून तिचे पंचोपचार पूजा करावी. नंतर तांदळाच्या राशीवर गुढी उभारावी. गुढी उभारण्यापूर्वी मंत्र म्हणावा, ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तिस्मिन संवत्सरे नित्य मदगृहे मंगल कुरु. त्याचा अर्थ असा की ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे ही प्रार्थना. गुढी उभारून झाल्यावर ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणत गुढीची पंचोपचार पूजा करावी. कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग, जिरे, मिरी, ओवा, गूळ या सर्वांच्या मिश्रणाचा नैवेद्य सकाळी गुढीला दाखवावा. आयुर्वेदानुसार हा प्रसाद पचनक्रिया, पित्तनाश आणि त्वचारोग बरे करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. पुरणपोळी, श्रीखंडपुरी, बासुंदी इत्यादी. त्याचाही नैवेद्य गुढीला दाखवावा. त्यानंतर नवीन पंचांग वाचावे. दुपारी शेतकऱ्यांनी आपल्या शेतात मध्यभागी खड्डा करून त्यात सीतामातेचा नैवेद्य पुरवावा. या दिवसापासून चैत्र नवरात्र पण सुरू होते आणि श्रीराम जन्मोत्सवास पण सुरुवात होते. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी कोणत्याही नवीन कामाचा शुभारंभ करावा. फक्त विवाह व उपनयन यास हा मुहूर्त नाही. या दिवशी नवीन वस्तूची खरेदी, सुवर्ण खरेदी, नवीन उपक्रमाचा प्रारंभ, व्यवसाय प्रारंभ केला जातो. अशा प्रकारे मोठ्या थाटामाटात गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तुम्हीही गुढीपाडवा सण साजरा करून आपल्या संस्कृतीचा वारसा कायम ठेवाल अशीच अपेक्षा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.